वटपौर्णिमेची कथा. अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री ही अतिशय सुंदर, गुणी व नम्र मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजाची निवड केली, राजकुमाराची. सत्यवान हा शाल्व राज्याचा धूम्रसेन नावाच्या राजाचा, अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळं राजा आपल्या राणी व मुलासहित जंगलामध्ये राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच राहिले असल्यामुळं हे माहीत होतं आणि त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला भगवान नारदाने सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला व जंगलामध्ये येऊन सासू सासऱ्याबरोबर ती राहू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यासाठी गेला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून दुसरे कोणतेही तीन वर माग असे तिला सांगितले. पहिला वर सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे मागितले. दुसरा वर तिने गेलेलं राज्य परत मागितलं व तिसरा वर आपल्याला पुत्र व्हावा असा मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा यमराजाला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात, उपवास करतात, वटसावित्री व्रत आचरतात.